नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र रमाला शोधत येतो आणि तिथे माही असते आणि माही त्याला बघून खूप घाबरते. जर अक्षयने मला या रूपात बघितलं तर प्रॉब्लेम होईल म्हणून ती तिथनं एक ओढणी घेते आणि स्वतःच्या डोक्यावर घेते. त्यानंतर आता अक्षयच्या समोर उभी राहते आणि त्याला आवाज देते. तेव्हा अक्षय तिच्याशी रोमॅन्टिक बोलत असतो आणि हे बघून तिलाही फार छान वाटतं. तेवढ्यात ती म्हणते, तुम्ही आज जा, मी येतेच. तर तो होकार देतो आणि तिथून निघून जातो. इकडे मात्र आता माही तिथनं पळत असते, परंतु रमा तिला अडवते आणि रमा तिला सांगते, तू पुन्हा पुन्हा इथे येत जाऊ नको, नाहीतर आमच्या संसाराचं काही खरं नाहीये आणि तुला माझी आठवण आली तर तू मला फोन कर, परंतु इथे येत जाऊ नको. आणि हे मात्र आता माहीला ऐकून फार वाईट वाटतं आणि ती मनाशी म्हणते की मी रमाला तिची जागा देऊन चूक तर नाही केली ना, आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता इकडे अभिला शंका असते की माही मात्र साईशी बोलत होती, त्यामुळे तो म्हणत असतो की बाहेर किती ऊन आहे ना, भाजी वगैरे घ्यायला गेल्यावर ऊन लागतं ना, कशाला जायचं, ऑनलाईन मागवायचं. तर रमा म्हणते, अहो त्यात काय एवढं ऑनलाईन वगैरे मागवायचं, तेवढंच बाहेर फिरणं होतं. पण तो म्हणतो किती ऊन आहे ना, मग कधी कधी त्रास होतो ना उन्हाचा. तर आता रमा मात्र बोलून बसते की हो ना, त्यामुळे मला उन्हाची चक्कर आली होती. आणि आता ती पटकन स्वतःला शांत करते. पुढे अभि म्हणतो, हो ना, मग ते चक्कर आल्यावर तू लिंबू पाणी पण पिलं असशील. आणि आता रमाच्या लक्षात येतं की अभिने मात्र तिला बघितलेलं आहे साईबरोबर बोलताना, त्यामुळे ती शांत होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अभि म्हणतो आई आजीला की मला नक्की खात्री आहे की आपल्याला जे दाखवलं जात आहे ते वेगळंच आहे, नक्कीच काहीतरी आपल्यापासून लपवलं जात आहे. आणि आता आई आजी सुद्धा या गोष्टीवर विचार करते. दुसरीकडे रमा अक्षयला सांगत असते की आपण घरच्यांना सांगायला हवं की आपण बाळासाठी आता तयार आहोत. इकडे मात्र दोघं विचार करत असतात की मुलगा हवा की मुलगी. आणि दुसरीकडे आता दुखावलेली माही मात्र दारू पित असते आणि तिला आता अक्षय हवा असतो, त्यामुळे ती म्हणत असते की अक्षय मी येत आहे तुझ्याकडे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.